महाराष्ट्रामध्ये धंदा करायचा आणि माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या भाषेला, मराठी भाषेला दुय्यम स्थान द्यायचं, किंबहुना स्थानच नाही द्यायचं.
महाराष्ट्रात व्यवसाय करताय तर तो मराठीत झाला पाहिजे आणि ती मागणी आपण अमेझॉनला बऱ्याच दिवसापासून करत आहे. आणि अमेझॉनची उलटी नोटीस आमच्या राज साहेबांना टाकलेली आहे, नोटीस दिलेली आहे. तरी भविष्यामध्ये आज जसं पुण्यातलं जे अमेझॉनचं ऑफिस फुटलंय तसं भविष्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जर यांनी मराठीचा ऑप्शन दिला नाही तर नक्कीच महाराष्ट्रातले सर्व अमेझॉन आणि रस्त्यावर अमेझॉनची एक सुद्धा गाडी महाराष्ट्रासाठी फिरू देणार नाही.
या महाराष्ट्रामधला पहिला मान हा मराठी मुलांचा असेल, मराठी भाषेचा असेल, मराठी माणसाचा असेल, बाकीचे नंतर.